महाराष्ट्रातील टॉप पाच सर्वात मोठ्या महानगरपालिका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप पाच सर्वात मोठ्या महानगरपालिका, ज्या केवळ लोकसंख्येनेच नाही तर विकास कामे, आर्थिक उत्पन्न आणि क्षेत्रफळानेही राज्याच्या प्रगतीचा मेरुमणी ठरतात. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिका ही भारतातीलच नव्हे तर आशियातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली महापालिका आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापन झालेली ही महापालिका मुंबई शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, कचरा व्यवस्थापन अशा विविध सेवांची जबाबदारी पार पाडते. याचे वार्षिक बजेट काही लहान राज्यांपेक्षा जास्त असते. सुमारे वन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह कोटी लोकसंख्या असलेल्या या शहरात बी एम सीची कामगिरी ही संपूर्ण देशासाठी एक उदाहरण आहे. नंबर दोन, पुणे महानगरपालिका. पुणे ही महाराष्ट्रातील शिक्षणाची आणि आय टीची राजधानी मानली जाते. एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेली पुणे महानगरपालिका सध्या सुमारे चाळीस लाखाहून अधिक लोकसंख्येची सेवा करत आहे. स्वच्छता, स्मार्ट सिटी प्रकल्प, वाहतूक सुधारणा यामध्ये पी एम सी सतत आघाडीवर आहे. विविध डिजिटल सेवांमुळे पी एम सी देशभरात नावाजलेली आहे. नंबर तीन, ठाणे महानगरपालिका. मुंबईला लागूनच असलेले ठाणे हे शहर वेगाने विकसित होत आहे. सुमारे वीस लाख लोकसंख्येसह ठाणे महानगरपालिका पश्चिम महाराष्ट्रातील एक प्रमुख नगरपालिका आहे. तलावांचे शहर म्हणून ओळखले जाणारे ठाणे पर्यावरणपूरक उपक्रम, झाडे लावणी व जलसंधारण यांवर विशेष भर देत आहे. नंबर चार, नागपूर महानगरपालिका. विदर्भाची राजधानी असलेले नागपूर मध्य भारताचे महत्त्वाचे केंद्र आहे. सुमारे पंचवीस लाख लोकसंख्या असलेल्या नागपूर महानगरपालिकेचा कारभार हा उत्तम नियोजन, वाहतूक व्यवस्था आणि सार्वजनिक आरोग्य यावर आधारित आहे. मिहान प्रकल्पामुळे नागपूरचे महत्त्व अधिकच वाढले आहे. तसेच नागपूर हे भारताच्या केंद्रस्थानी वसलेले असल्यामुळे त्याचे प्रशासन देखील देशभरातून अभ्यासलेले जाते. नंबर पाच, नाशिक महानगरपालिका. नाशिक हे धार्मिक, औद्योगिक आणि कृषीदृष्ट्या महत्त्वाचे शहर आहे. सुमारे वीस लाख लोकसंख्या असलेल्या या शहराची महानगरपालिका विविध पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी ओळखली जाते. कुंभमेळ्यामुळे नाशिकचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकते. वाहतूक सुधारणा, कचरा व्यवस्थापन आणि नदी स्वच्छता अभियान यात नाशिक महानगरपालिका महत्त्वाचे योगदान देत आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप पाच सर्वात मोठ्या आणि प्रभावशाली महानगरपालिका. या महापालिका केवळ नागरिकांसाठीच नव्हे तर राज्याच्या विकासातही मोठा वाटा उचलतात. तुम्हाला यामध्ये कोणती महानगरपालिका सर्वात प्रभावी वाटते? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.